एक एक पेड माँ के नाम प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचा संदेशानुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशाखाली व आपल्या जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने सांगवी मार्डी येथे सहा हजार वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठेवून त्याची पूर्वतयारी आज केली जात आहे. आपले प्रशासन सतर्क राहून आमचे कृषी अधिकारी देशमुख साहेब, तालुका कृषी अधिकारी देशमुख साहेब, गे तलाठी शिंदे साहेब, ग्रामसेवक लाटकर साहेब आणि आपला सर्व शिक्षक स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य आहे. आणि गेले सात आठ दिवस इथं ग्राउंडवरती हे लोक मेहनत घेत आहेत आणि उद्या सहा हजार वृक्ष लागवड करून आपल्याला एक विक्रमी गावाच्या दृष्टीने नोंद होणार आहे. त्या दृष्टीने आम्ही तयारी करत आहोत.
आज सांगवी मार्डी या ठिकाणी वीस गुंठ्यावरती हरित धाराशिव अभियान या अंतर्गत वृक्ष लागवडीचं नियोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत जवळपास सहा हजार रोपांचे उद्या एकोणीस जुलैला वृक्ष लागवड होणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आज सर्व लोकसहभाग, अ, प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी, आमचे सर्व प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी, गावाचे प्रथम नागरिक सरपंच साहेब आणि त्यांची टीम हे खूप अ, अ, जोरदार तयारी करत आहेत. त्या अनुषंगाने आज प्रत्येक स्पेसिस वाईज क्यू आर कोडिंगला टॅगिंग करण्यात येत आहे, रोपांना क्यू आर कोड लावण्यात येत आहे आणि उद्या सकाळी सात वाजता अ, प्रतिज्ञा घेऊन आपण वृक्ष लागवडीची मोहीम सुरू करणार आहोत. ॲक्शनमध्ये लागवड होणार.